गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दादर मधल्या मार्केटमध्ये खरेदीसाठी नागरिकांची लगबग. पूजेसह सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची झुंबड. फुल मार्केटमध्येही खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी. पुण्यात गणेश भक्तांमध्ये खरेदीचा उत्साह. पुण्यातील मंडईत फुलं घेण्यासाठी भाविकांची गर्दी. झेंडूच्या फुलांची खरेदी करण्याकडे गणेश भक्तांचा कल. गणेशोत्सवासाठी मखर, आरास, मिठाई, सजावटीच्या साहित्यानं अमरावती बाजारपेठ सजली. खरेदीसाठी भाविकांची बाजारपेठेत गर्दी. गणेशोत्सवासाठी रायगडच्या बाजारपेठा सजल्या. दुकानांमध्ये आकर्षक आणि नाविन्यपूर्ण वस्तू दाखल. मखर बांधण्यासाठी लागणारे साहित्य आणि इतर वस्तूही दाखल. सिंधुदुर्गाच्या सावंतवाडीतील सलाईवाड्याच्या राजाचं मोठ्या जल्लोषात आगमन. वाद्याच्या गजरात नाचत गाचत फटाक्यांची आतिषबाजी करत गणरायाचं झालं आगमन. धाराशिवमध्ये चिमुकल्या हातानं पर्यावरण स्नेही बाप्पा साकारले. आपला गणपती आपण बनवूया या संकल्पनेतून डिकसळच्या श्री संत बोधले महाराज प्राथमिक विद्या मंदिर शाळेतला हा अभिनव उपक्रम. नागपूरमध्ये गणेश उत्सवाची लगबग. सीताबर्डीतील फुल मार्केटमध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. गणेशोत्सवामुळे फुलांना चांगला भाव. फुल उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गणेशोत्सवासाठी गावाला जाण्यासाठी कोकणकर सज्ज. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात कोकणवासियांची गर्दी. गणपतीत गावाला जाण्यासाठी कोकणवासियांच्या ट्रेनमध्ये मिळेल त्या जागेवर बसून प्रवास. ट्रेनमध्ये कोकणवासियांची मोठी गर्दी. गणपतीसाठी दिवा रेल्वे स्थानकात कोकणवासियांच्या तीन तास आधी येऊन रांगा. दिवा रेल्वे स्थानकावरून मडगाव सावंतवाडी एक्सप्रेसनं गावी जाण्यासाठी कोकणवासियांची गर्दी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.